Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता तासगाव भागात सुरू. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगाव तालुक्यातील खाजगी सावकाराने शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपये किमतीच्या जमिनी हडपल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अमित शिंदे आणि शिवसेना तालुकाध्यक्ष प्रदीप माने यांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आणलाय. मासिक तीन टक्के व्याजदराने पैसे देऊन जमिनी बळकावल्याची व्यथा शेतकऱ्यांनी मांडली आहे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत तक्रार दाखल करून घेण्याचे आदेश न्यायालयाने पोलीस प्रशासनाला दिलेत. याबाबत ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांनी सावकारांना कोपरापासून ते ढोपरापर्यंत फोडून काढण्याच्या दिलेल्या आदेशाची आजही राज्यभरात चर्चा होते. मात्र त्याच आर आर आबांचे पुत्र असलेल्या आमदार रोहित पाटील यांच्या मतदारसंघात मात्र शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या जमिनी सावकारांनी लाटल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अमित शिंदे आणि शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप माने यांनी केला आहे. ॲडव्होकेट शिंदे आणि शेतकऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर न्यायालयाने देखील या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून पोलिसांना सक्त आदेश दिले आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बघूया ते काय म्हणतायत.
तासगाव तालुक्यातली पेठ गावातील काही शेतकऱ्यांची सावकारांनी खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. वास्तविक दोन हजार ते दोन हजार तीन साली काही शेतकऱ्यांनी खाजगी सावकाराकडून कर्ज घेतली, परंतु ही कर्ज घेत असताना त्यांना गहाणदस्त करत असे म्हणून कर करतोय असं सांगून त्यांच्या जमिनीचे खरेदी दस्त या सावकारांनी करून घेतले आणि त्यानंतर महसूल प्रशासनाला हाताशी धरून दोन हजार अठरा साली स्वतःची नावं या उतार्यांवरती चढवलेली आहेत. त्या शेतकऱ्यांना जे समजलं त्यांनी मुख्यमंत्र्यांपासून ते पालकमंत्री, गृहमंत्री सर्वांपर्यंत त्याची दाद मागितली, पोलीस स्टेशनला दाद मागितली, परंतु कोणीच याची दखल घेतली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही न्यायालयात गेलो आणि त्यावेळेला न्यायालयाने या सर्व प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत या प्रकरणात पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि अखेर शेतकऱ्यांच्या या व्यथा न्यायालयाच्या माध्यमातून त्या पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणात अशाच प्रकारची खाजगी सावकारीची जी तालुक्यातली प्रकरणं आहेत या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं गांभीर्याने दखल घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. तर आम्ही न्यायालयात ज्या तक्रारी दाखल केल्या त्याच्यामध्ये युवराज गोपीनाथ हजारे, विजय गणपती हजारे, पोपट गणपती हजारे, सुरेश चंद्रसेन शेंडगे, रामचंद्र वसंत हजारे आणि बाळू यशवंत हजारे या शेतकऱ्यांनी न्यायालयात तक्रारी दाखल केल्यात. बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण उर्फ बाळासो भगवान भगत या व्यक्तीच्या या व्यक्तीने वेगवेगळी नावं लावत स्वतःची खाजगी सावकारी करत या शेतकऱ्यांकडून पैसे त्यांना देत अगदी कवडीमोल दरामध्ये त्यांच्या कोट्यावधी किमतीच्या जमिनी घेतलेल्या आहेत आणि फक्त जमिनी घेतल्या नाहीत तर त्यांनी बँकेला हाताशी धरून जवळपास दोन कोटी रुपयाची कर्ज या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती काढलेले आहेत.
आज या ठिकाणी तासगाव तालुक्यातील पेठ गावातील काही शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांची मांजर्डे गावातील बाळासाहेब उर्फ बाळासो भगवान भगत भगत यांनी बेकायदेशीर सावकारी करून फसवणूक केलेली आहे. त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने विक विकत घेतलेल्या आहेत, फसवून घेतलेल्या आहेत. आणि युवराज हजारे, विजय हजारे, पोपट हजारे, सुरेश शेंडगे, रामचंद्र वसंत, बाळू हजारे, त्याचबरोबर गौरगावच्या स्वातीताई जाधव, काहीची पन्नास हजार, काहीची एक लाख, काहीची सत्तर हजार अशा रकमा घेऊन त्यांनी त्या जमिनी दस्त करून त्याच्यावरती बँकेची कर्ज काढलेली आहेत. ही तक्रार माझ्या शिवसेना संपर्क कार्यालयात आल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन, सन्माननीय कलेक्टर साहेबांच्याकडे, त्याचबरोबर डी डी आर ऑफिसला सुद्धा तक्रार दिलेल्या आहेत. परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळं आम्ही आपल्या सांगली जिल्ह्यातले सुप्रसिद्ध वकील, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी सतत आवाज उठवतात, आम्ही त्यांच्या माध्यमातून न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण दाखल केलं आणि न्याय न्यायालयाने याचे चौकशी आदेशसुद्धा दिलेले आहेत. आज त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळतो अशी भावना झाल्यानंतर आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. हे तासगाव तालुक्यातील एक हिमनगाचं टोक आहे. असे अनेक गोरगरीब शेतकरी आहेत, महिला आहेत की त्यांची या ठिकाणी आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणूक होते. तर या तासगाव तालुक्यातील बेकायदेशीर सावकारांचा या ठिकाणी बिमोड झाला पाहिजे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी शिवसेना पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय. जर का त्या सावकारांनी वेळेत ह्या लोकांच्या जमिनी परत नाही दिल्यात तर पुन्हा एकदा हे सर्व शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहोत, असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. त्याचबरोबर तासगाव तालुक्यासहित पलूस तालुक्यामध्ये सुद्धा काही पतसंस्था सावकार आहेत, जे पतसंस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दहा दहा टक्के व्याजदराने येळावी परिसरामध्ये त्या ठिकाणी सावकारी झालेले आहेत. त्याही तक्रारी लवकरात लवकर आम्ही पोलीस स्टेशनला सन्माननीय कलेक्टर साहेबांच्याकडे आम्ही दाखल करणार आहोत आणि तिथं नाही न्याय न्याय मिळाला तर सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुन्हा आम्ही न्यायालयात त्यांच्यासाठी लढणार आहोत. या पुढच्या काळामध्ये वंचित शेतकऱ्यांसाठी ज्यांच्यावरती सावकारी झालेली आहे, ज्यांना मानसिक त्रास होतोय, अशांसाठी आम्ही शिवसेना या ठिकाणी त्यांना जमिनी परत करण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत.
माझं नाव सुरेश चंद्रसेन शेंडगे, राहणार पेड. बाळासो उर्फ बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण या तीन नावानं बऱ्याच असा आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी लुटमार केली आहे त्यानं. आम्ही पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही. वैयक्तिक स्वतः आमच्या ताब्यात जमिनी आम्ही खचतोय.
तो नावावर त्याची आहे आणि कोट्यावधीचं कर्ज काढले बँकेकडून साहेबांना हाती धरून, महसूल खात्याला हाती धरून अठराला नोंदी घालून घेतल्या, संगनमतानं केले.
नावावर त्यांच्या संगनमतान केलंय सगळं.
दोन हजारच्या खरेदी पत्रावर अठराला नोंदी झाल्या. सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, डी आर ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतला. पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्री सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही. शेवटी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये आलो, तिथं आमची प्रदीप काकांनी दाद घेतली आणि आम्हाला कुठेतरी न्याय थोडासा मिळवून दिला कोर्टाकडून. आता आमच्याकडे कोर्टाचा आदेश आहे चौकशीचा, त्याचा चांगला आम्हाला फायदा मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.